चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. विनोद तावडे ठरले बिहारच्या यशाचे किंगमेकर. बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांची जोडी सुपरहिट ठरली. मोदींनी त्यांच्या भाषणातून जंगलराजच्या मुद्द्यावरून लालू प्रसाद यादव यांच्या राजदला लक्ष्य केले होते. केंद्र सरकारच्या योजना आणि राज्य सरकारने निवडणूक लागण्याआधी पाडलेला घोषणांचा पाऊस एन डी एला दणदणीत यश देऊन गेला. भाजपच्या मिशन बिहारमध्ये दोन शिलेदारांनी महत्त्वाची जबाबदारी पार पडली. यामध्ये भाजपचे रणनीतिकार आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ भाजप नेते विनोद तावडे तसेच धर्मेंद्र प्रधान हे बिहारच्या विजयाचे शिल्पकार ठरले आहेत. ते विजया बिहारमध्ये विजयानंतर जोरदार चर्चेत आहेत. विनोद तावडे यांचं नाव महाराष्ट्राला परिचित आहे. दोन हजार चौदामध्ये राज्यात भाजपचं सरकार आलं, त्यावेळी तावडे यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं होतं. डिग्री प्रकरणामुळे ते काहीसे वादळात सापडले. पुढे दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचं तिकीट कापण्यात आलं. मराठा चेहरा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे नेतृत्व, त्याचप्रमाणे पक्षनिष्ठा यामुळे त्यांच्यावर पक्ष संघटनेची जबाबदारी सोपण्या सोपवण्यात आली होती. आता बहुचर्चित असलेल्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी विनोद तावडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याचे चिन्ह दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्राला नवनेतृत्व मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयात अठ्ठावीस हरिणांचा धक्कादायक मृत्यू. भुतरामट्टी येथील राणी कित्तूर चन्नम्मा प्राणी संग्रहालयात दूषित पाणी पिल्यामुळे सुमारे अठ्ठावीसपेक्षा अधिक हरिणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेची गंभीर दखल घेत राज्याचे वनमंत्री ईश्वर खांडरे यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत.
काही दिवसापूर्वी संग्रहालयातील हरिणांनी किटाणुयुक्त पाणी प्राशन केल्याने मृत्युमुखी पडत असल्याची तक्रार सामोरी आली होती. या संदर्भात ईश्वर खंड्रे यांच्यासमोर तक्रारी देखील करण्यात आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी हरिण मृत्यू प्रकरणी चौकशी सुरू करण्यास आदेश दिले होते. या संदर्भात तपशील मिळवण्यासाठी विभागीय वनाधिकारी पवन कुर्निंग यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी मात्र याबाबतीत माहिती देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप आहे. त्यामुळे याबाबतचा संशय अधिक गडद झाल्याची चर्चा होत आहे. साठे मराठी प्रबोधिनीचे रौप्य महोत्सवी बाल साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनीच्या वतीने कॉम्रेड कृष्णा मेणसे साहित्य नगरीत रौप्य महोत्सवी मराठी बाल साहित्य संमेलन उत्साहात पार पडले. साहित्यप्रेमी आणि विद्यार्थी वर्गाच्या मोठ्या उपस्थितीत हा साहित्य सोहळा साजरा झाला. विविध शाळांमधील विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हे संमेलन भरलेल्या सभागृहात यशस्वी ठरले. मुंबईचे उद्योजक दीपक पर्वतकर यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. या संमेलनाची सुरुवात उत्तम पद्धतीच्या ग्रंथदिंडीने झाली. मराठी विद्यानिकेतनपासून ग्रंथ गोगटे रंग मंदिरपर्यंत ग्रंथदिंडी काढण्यात आली. संमेलनादरम्यान विद्यार्थ्यांनी आपली साहित्य प्रतिभा प्रभावीपणे सादर केली. यामध्ये विविध स्वरूपातील कविता सादर झाल्या. या कवितांमधून विद्यार्थ्यांच्या कल्पक कौशल्याचे दर्शन घडले. संमेलनाच्या चार सत्रांपैकी पहिले सत्र कथाकथनाचे होते. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी निवडक कथा सादर केल्या. यानंतर दुसऱ्या सत्रात कवी संमेलन पार पडले. यामध्ये विद्यार्थ्यांनी भावस्पर्शी कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तिसऱ्या सत्रात पुण्याचे नाट्यकलाकार यांनी मधली सुट्टी हे बालनाट्य सादर केले. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या साहित्यिका मृणाल पर्वतकर यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. यानंतर प्रबोधिनीतर्फे घेण्यात आलेल्या मराठी व्याकरण व सुंदर हस्ताक्षर स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. यावेळी साठे प्रबोधिनीचे जयंत नार्वेकर, सुभाष ओऊळकर यांच्यासह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कॉलेज रोडवर कारने अचानक पेट घेतल्याने धावपळ. बेळगावातील गजबजलेल्या कॉलेज रोड परिसरात दुपारी एकच्या सुमारास एका कारने अचानक पेट घेतला. त्यामुळे या परिसरात काही काळासाठी खळबळ माजली. लिंगराज कॉलेजसमोर ही घटना घडली. आग लागल्यानंतर गाडी चालकाने तात्काळ वाहन रस्त्याच्या कडेला उभे केले, त्यामुळे अनर्थ टळला. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या जवानांनी तातडीने धाव घेत कार्यवाही केली आणि काही मिनिटांनंतर आग पूर्णपणे नियंत्रणात आणली. त्यामुळे कोणतीही दुखापत किंवा जीवितहानी झाली नाही. प्राथमिक तपासामध्ये बॅटरीत झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणीही जखमी किंवा जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त आहे. अचानक लागलेल्या आगीमुळे काही काळ येथे वाहतूक कोंडी देखील झाली होती. पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली.
कैलासवासी सूर्यकांत खांडेकर जन्मशताब्दीनिमित्त कार्यक्रम संपन्न. येथील अभिजात मराठी संस्था आणि कोल्हापुरातील खांडेकर कुटुंबीय यांच्या वतीने सूर्यकांत खांडेकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हिंदवाडीतील गुरुदेव रानडे मंदिरात त्या फुलांच्या गंधकोशी हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये लोकमान्य ग्रंथालय, सरस्वती वाचनालय, राणी चन्नम्मा विद्यापीठ मराठी विभाग यांचेही सहकार्य लाभले होते. सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष अनंत लाड यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक डॉक्टर विनोद गायकवाड, अभय खांडेकर, केतकी खांडेकर आदी व्यासपीठावर होते. उद्योजक आप्पासाहेब गुरव यांनी मान्यवरांचे स्वागत केले. स्वर्गीय खांडेकर यांच्या पत्नी अनुराधा खांडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बेळगावच्या विद्यार्थ्याचा धबधब्यात पडून मृत्यू. चिकमंगळूर येथील कामेनहळ्ळी धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या बेळगावातील एका अभियांत्रिकी विद्यार्थ्याचा धबधब्यामध्ये पडून मृत्यू झाला आहे. वरुण, वय सतरा, असे या मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. बेळगाव येथील अभियांत्रिकीचे पाच विद्यार्थी कामेनहळ्ळी धबधब्यावर गेले होते. त्यावेळी धबधबा पाहण्यासाठी एका खडकावर उभा असताना तो घसरला आणि खडकावरून धबधब्यात पडला. त्यानंतर पाण्यात वाहून जाऊन त्याचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.